वर्षाचा खालता आहे, पहिले मले जेलात टाका, नंतर आमच्या भाऊले पत्र पाठवा. तुमच्यामध्ये जर वार करण्याची क्षमता असन तर पहिली गोळी ह्या सोमकरदाराच्या छातीवर चालवा, नंतर बच्चू भाऊच्या छातीवर चालवा. हेच सांगतोय. आणि हे 1500 रुपयाचा चॉकलेट देणारे जे लोक आहे, आश्वासन देणारे, मुख्यमंत्री साहेब तुम्हाला म्हणे कर्जमाफी देतो, असं 90 पाजली. हा. मार बटना दाबल्या तिथं जाऊ. आणि हे पत्र बच्चू भाऊले आला. जर हे आपण एवढी एकी नसती आपली, घरी जर एखाद्या शेतकऱ्याच्या पत्र आला असता, शेतकरीने तर आत्महत्या करून गेले असते. न्यायाधीश साहेबांना पत्र पाठवला, बापा बापा. अरे आता फाटली का कोणाची? फाटली का? काम नाही फाटली, एक झालो म्हणून ना. तर मग एवढ्या वर्षांपासून, एवढ्या महिन्यांपासून बच्चू भाऊ का तुम्हाला इंग्लिशमध्ये सांगत होते का? हा, एवढ्या वर्षापासून जर तुम्ही ना डोळे उघडले असते, एक झाले.